नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास जास्वंदाबद्दल सांगणार आहे. जास्वंदाला जानेवारीमध्ये कोणती केअर केली तर जास्वंदाला जास्तीत जास्त फुले येतात, मोठे मोठे फुले येतात. यासाठी आपण आपल्या जास्वंदाची थंडीच्या दिवसात काय केअर करायची ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे पहा जास्वंद, जास्वंद माझे हे देशी जास्वंद आहे, पण देशी जास्वंदाला पण किती छान असे फ्लावर आलेले आहेत. आपण जर थोडीफार केअर केली तर आपल्या देशी जास्वंदाला पण फुले येऊ शकतात. जास्तीत जास्त नाही आली तरी थोडीफार फुले येऊ शकतात. आणि जे हायब्रिड जास्वंद आहे त्याला जास्तीत जास्त फुले येतात, मोठी मोठी फुले येतात. थंडीच्या दिवसातही जास्वंदाला छान असे फ्लावर येत राहतात. त्यासाठी आपल्याला काही विशेष केअर घ्यावी लागते आणि ती केअर काय घ्यावा घ्यावी लागते ती मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. हे पहा, हे आहे माझे हायब्रिड जास्वंद. ह्या जास्वंदाला पण छान असे फ्लावर येतात, मोठे मोठे फ्लावर येतात. आपल्याला थंडीच्या दिवसात जास्वंदाला जास्त फुले घेण्यासाठी त्याला जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. आपल्या जास्वंदाला दिवसभराचे ऊन लागेल असे ठिकाणी जर ठेवले तर जास्वंदाला छान असे फ्लावर येतात. आणि त्याला पाणी मात्र चेक करून द्या. जास्वंदाला जर थंडीच्या दिवसात जास्त पाणी झाले तर त्याचे मुळे खराब होऊन जास्वंद खराब होऊ शकते. यासाठी त्याला कमीत कमी पाणी द्या. एक तीन ते चार दिवसानंतर आपण आपल्या जास्वंदाला पाणी दिले तरी चालते, कारण हा जास्वंदाचा डॉर्मन्सीचा पिरियड असतो आणि डॉर्मन्सीच्या पिरियडमध्ये मुळांची वाढ चांगली होत नसते, मुळे ख खराब होण्याची शक्यता असते. यासाठी जर आपण त्याला सतत पाणी आणि सतत खत काही घालीत राहिलो तर आपल्या जास्वंदाची मुळे खराब होतील आणि जास्वंदाचे मुळे खराब झाले तर त्याची वाढ होणार नाही, फुले येणार नाहीत. यासाठी आपण आपल्या जास्वंदाला चेक करून पाणी देणे गरजेचे असते आणि खत मात्र थंडी सुरू होण्याच्या आधी आपण आपल्या जास्वंदाला खत देणे गरजेचे असते. डिसेंबर जानेवारीमध्ये आपण आपल्या जास्वंदाला कोणतेही खत द्यायचे नाही. दिले तर आपण ऑर्गेनिक चहापत्ती किंवा कॉफी पावडर असे काही थोडेफार खते दिले तरी चालतात, पण जे वर्मी कंपोस्ट, शेणखत असे खते आपल्या जास्वंदाला द्यायचे नाही, कारण जास्वंदाचे मुळे काम करत नसतात आणि जर आपण आपल्या जास्वंदाला हे खते दिले तर त्याचे मुळे खराब होतील आणि आपले जास्वंद खराब होईल. यासाठी आपण आपल्या जास्वंदाला फक्त पाणी आणि थोडीफार ऑर्गॅनिक फर्टिलायझर दिले तरी चालते. आणि जास्वंदाची चांगली वाढ होण्यासाठी जास्वंदाची माती ॲसिडिक होणे फार गरजेचे असते, कारण जास्वंदाला ॲसिडिक माती आवडते आणि ॲसिडिक माती होण्यासाठी आपल्याला आपल्या जास्वंदाला पंधरा दिवसातून किंवा तीन आठवड्यातून एक वेळेस चहा पावडर किंवा कॉफी पावडर हे देणे फार गरजेचे असते. आणि त्याची मातीची पी एच लेवल व्यवस्थित राहण्यासाठी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, मागील व्हिडिओ पहा, म्हणजे त्याची जास्वंदाची माती मातीची पी एच लेवल व्यवस्थित राहील. यासाठी आपण आपल्या जास्वंदाची केअर घेणे फार गरजेचे असते. पी एच लेवल व्यवस्थित राहण्यासाठी मी एक व्हिडिओ केलेला आहे, तो पण माझा व्हिडिओ पाहिला नसेल तर जरूर पहा. जास्वंदाला थंडीच्या दिवसात जास्तीत जास्त फुले घेण्यासाठी हे दोनच कामे करणे फार गरजेचे आहे. एक तर त्याला दिवसभराचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा आणि त्याला कमीत कमी पाणी द्या. ह्या दोन गोष्टीची जर आपण काळजी घेतली तर आपल्या जास्वंदाला भरपूर फुले येतील. आणि तुमच्या जास्वंदावर जर मिलीबग लागलेला असेल तर त्याला दालचिनी पावडरची फवारणी करा. दालचिनी पावडर बारीक करून त्यात कोणतेही हँडवॉश घ्या किंवा डिटर्जंटचे दोन थेंब घ्या आणि त्याची फवारणी सकाळी सकाळी करा किंवा संध्याकाळी, जास्त उन्हात करू नका. हे जर फवारणी केली तर आपल्या जास्वंदाला कसलेच मिलीबग लागणार नाहीत आणि लागलेले असतील तरी कमी होतील. यासाठी जास्वंदाला मिलीबगचा अटॅक भरपूर होतो आणि जास्वंद आपले खराब होते. यासाठी आपण आपल्या जास्वंदाला ऑर्गॅनिक फवारणी केली तर खूप असा फायदा होतो. ही फवारणी आपल्याला तीन आठवड्यातून एक वेळेस केली तरी चालते किंवा तुमच्याकडे जर जास्तच मिलीबग झाले असेल तर दोन दोन दिवसाला तुम्ही ही फवारणी करा. एक तीन ते चार वेळेस ही फवारणी केली तर आपल्या जास्वंदाचा मिली मिलीबग पण जाईल आणि आपले जास्वंद चांगले येईल. थंडीच्या दिवसात अशी केअर घेतली तर आपले जास्वंद चांगले येते आणि भरपूर आपल्याला फुले भेटतात. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.